नमस्कार मित्रांनो, मी आदित्य ओकटे. आज आम्ही आलो आहोत किल्ले आशेरीवर, जो आहे पालघरमध्ये. ह्या किल्ल्याचा मागे तुम्हाला मी एकदा दाखवतो, तो जो डोंगर दिसतोय तो आशेरीगड आहे.
तुम्ही
आणि आता आम्ही जात आहोत तिकडे.
आदित्य, प्रॅक्टिस.
मित्रांनो, आता आम्ही पोचलो आहे गडाच्या पायथ्याशी आणि तुम्ही मागे गाव बघू शकता खडकोना. आणि हे गाव आहे गडाच्या पायथ्याचं. आणि तुम्ही हा मागचा जो डोंगर बघताय तो आहे आशेरीगड.
आणि मित्रांनो, इकडे नांगरणी सुद्धा चालू आहे बघा.
तुम्ही मागे बघू शकता नांगरणी चालू आहे गावात. तर आज चला मित्रांनो, काही 5 मिनिटं अंतरावर आम्ही पुढे आलो तर अजून मागे 2 गड आहेत. त्या एका गडाचं नाव आरसूळ आणि एक धुक्यामध्ये लपला आहे, त्याला नवराईचा डोंगर असा म्हणतात. तर अशा प्रकारे तुम्हाला असे इथे 2-3 किल्ले बघायला मिळतील. तर आता आपण थेट जाऊया किल्ले आशेरीवर. तर मित्रांनो, आता आपण आलोय प्रॉपर गडाच्या पायथ्याशी. आणि ह्या गडाच्या बाबतीत थोडीशी माहिती द्यायची म्हणजे पालघर विभागात दादा असा वाटाव किल्ला म्हणजे आशेरी असं याची थोडक्यात माहिती आहे. आता आपण थोड्याच वेळात तिथून पायथ्यापासून चढायला सुरुवात करणार आहोत मित्रांसोबत. तर आता आम्ही पायथा चढायला सुरुवात केली. थोड्याच वेळात आम्ही आता गडाच्या टोकाला जाऊ. जो वरती जाण्याचा कालावधी आहे तो आहे कमीत कमी 1 ते 1.5 तास. आपल्या वरती जायला 1 ते 1.5 तास लागणार आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या आम्ही फ्रेंड लोकांनी चढायला सुरुवात केली. आम्ही जातोय हळूहळू. आम्ही आता पायथा चढून चढून दमलोय आणि आता आमची मित्रमंडळी पण दमले. तुम्ही बघू शकता ते बघा, तिथं ग्रामपंचायतीने उत्तम अशी बसण्यासाठी सोय केली किल्ल्यावर, त्यामुळे आम्हाला थोडीशी विश्रांतीला टाइम भेटला. तुम्ही बघू शकता बघा इथे बसले. तर मित्रांनो, आमचं अर्धा तास चालून झालं आहे. आता आम्हाला आशेरीगड जरा जवळ दिसायला लागला बघा तुम्ही. आणि अजून आम्हाला वरती जायला 1 तास तरी लागणार आहे मिनिमम, जास्त पण लागू शकतो. तर आता आम्ही कंटिन्यू अर्धा तास चालल्यानंतर गाड्याच्या मध्यावर येऊन पोचलोय. आणि आता सगळे आमची मित्रमंडळी बघा विश्रांती करण्यासाठी थांबले. आणि अजून आम्हाला अर्धा तासाचा रस्ता आहे वरती जाण्यासाठी. टोकावर तुम्ही बघू शकता. आम्ही आता थोड्या वेळ विश्रांती करून परत एकदा चढायला सुरुवात करणार आहोत. तर आम्ही आता 10 मिनिटं विश्रांती घेऊन झालोय आणि आता आम्ही परत चढायला सुरुवात करतोय. हा वरचा चढ तुम्ही बघू शकता. आता आपली मित्रमंडळी पण चढायला सुरुवात करत आहेत, बघू शकता. आता आपण भेटू डायरेक्ट गडाच्या माथ्यावर.
चढायची श्रेणी माध्यम असून ह्या गडाची माध्यम म्हणजे थोडीफार कठीणच आहे चढण्यासाठी. तुम्ही गडाच्या खाल मागचा व्ह्यू बघू शकता, म्हणजे खालचा. तर आम्ही आता एवढ्या उंचीवर आहोत आणि इकडे थोडा हवा विरल होत जाते असं मला भासतंय. आणि आमचे फ्रेंड लोक मागे उभे आहेत. हाय कौस्तुभ. तर मित्रांनो, आता आपण आले आहोत आशेरी गडाच्या माथ्यावर आणि तुम्ही पाठी बघू शकता एवढ्या मोठ्या आता लोखंडी सीड्या आहेत, त्या आता आपल्याला पार करून जायचे. तर आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो पुढीलप्रमाणे इथून. आणि एवढं वरती असल्यामुळे ढग सहज दिसत आहेत खाली. आणि तुम्ही वरती बघू शकता अजून किती उंचावर जायचं आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत गडाच्या माथ्यावर आणि आता इथून वरती चढायला सुरुवात करणार आहे. वरती तिथे महाद्वार आहे. तर आता आपण चढायला सुरुवात करू. मित्रमंडळीने करायला सुरुवात केली आहे. तर चढायची पद्धत खूप कठीण आहे, त्याच्यामुळे थोडं सांभाळून चढावं लागेल. आपण आता तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमच्या समोर काही 200, 300, 400 डोंगर दिसत आहेत. ते सुद्धा गडकिल्ले आहेत, पण त्यांची काय मला एवढे नावं वगैरे माहिती नाहीत, त्यामुळे आपण तिथे जाऊन नेक्स्ट पार्टमध्ये बघू. जय शिवराय भावांनो, आता आपण आलो आहोत आशेरी गडाच्या एकदम शेवटला आणि आपला आजचा प्रवास तिथेच संपतो. आता भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.